सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवूनिया. तुळशी हार गळा कासे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहीन श्रीमुख आवडीने. श्री ज्ञानदेव हरिपाठ एक. देवाची द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्ती चारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीवे वेगू करी वेदशास्त्र उभारी बाह्या सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणा द्वारकेचा राणा पांडवा घरी. दोन. चहुवेदी जाण साही शास्त्रे कारण अठराही पुराणे हरिसी गाती मंथुनी नवनीता तैसे ते अनंता वाया व्यर्थ कथा सांडी मार्गो. एक हरी आत्मा जीव शिव सम वाया तो दुर्गम न घाली मन. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ भरला घनदाट हरी दिसे. तीन. त्रिगुण आसार निर्गुण हे सार सारासार विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणाचे अगुण हरिविण मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार जेथुनी चराचर हरिसी भजे. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण मनी अनंत जन्माने पुण्य होय. चार. भावेविण भक्ती भक्तिविण मुक्ती बळविण शक्ती बोलू नये. कैसे निदैवत प्रसन्न त्वरित उगा राहे निवांत क्षीणसी वाया. सयासे करीसी प्रपंच दिननिशी हरिसी न भजसी कवण्या गुणे. ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे तुटेल धरणे प्रपंचाचे. पाच. योग याग विधी येणे नोहे सिद्धी वायाची उपाधी दंभ धर्म. भावेविण देव न कळे निसंदेह. गुरुविण अनुभव कैसे कळे. तपेविण दैवत दिदल्याविण प्राप्त गुजेविण हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात साधूचे संगती तरणोपाय. सहा. साधुबोध झाला तो नोरोनिया ठेला ठाईच मुरला अनुभवे. कापुराची वाती उजळली ज्योती ठाईची समाप्ती झाली जैसी. मोक्षरेखे आला भाग्य विनटला साधूचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेवा गोळी संगती सज्जनी हरी दिसे जनीवनी आत्मतत्वे. सात. पर्वताप्रमाणे आतप करणे वज्रलेप होणे अभक्तासी. नाही ज्यासी भक्ती ते पतित अभक्त हरिसी न भजत दैवहत. अनंत वाचाळ बरळती बरळ त्या कैचा दयाळ पावे हरी. ज्ञानदेवाप्रमाण आत्मा हा निधान सर्वाघटी पूर्ण एक नांदी. संतांची संगती मनोमार्गगती आकळवा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा आत्मा जो शिवाचा राम जप. एकतत्व नाम साधिती साधन दैवाचे बंधन न बाधिचे. नामामृत गोडी वैष्णवा लाधली योगिया साधली जीवनकळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला उद्धवा लाधला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ सर्वत्र दुर्लभ विरळ जाणे. नऊ. विष्णुविण जप व्यर्थ त्याचे ज्ञान रामकृष्णी मन नाही त्याचे. उपजुनी करंटा नेणे उदयवाटा रामकृष्णी पैठा कैसे होय. द्वैताची झाडणी गुरुविण ज्ञान तया कैचे कीर्तन घडे नामी. ज्ञानदेव सगुण हे ध्यान नामपाठ मौन प्रपंचाचे. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. दहा. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी विमुख तो नर पापिया हरिविण धावया न पावे कोणी. पुराणा सिद्धी बोलिले वाल्मिक नामे तिन्ही लोक उद्धारती. ज्ञानदेव म्हणे नामजप हरीचे परंपरा त्याचे कुळ शुद्ध. अकरा. हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लयासी क्षणमात्रे. तृण अग्निमेळे समरस झाले त्याचे नाम जपता हरी.
केले.
हरी उच्चारण मंत्रपै आघात पळे भूतबाधा भेणे तेथे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ न करवे अर्थ उपनिषदा. बारा. तीर्थव्रत नियम भावे सिद्धी वायाची उपाधी करीसी जना. भावबळे आकळे एरवी नाकळे करतळी आवळे तैसा हरी. पारियाची रव घेता भूमीवर यज्ञ परोपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण दिदले संपूर्ण माझे हाती. तेरा. समाधी हरीची समसुखे वीण न साधेल जाण दैत्य बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे ऐका केशवराजे सकळ सिद्धी. रिद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी जव त्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेवी रम्य रमले समाधान हरीचे चिंतन सर्व काळ. चौदा. नित्य सत्यमेत हरिपाठ त्यासी कळी काळ त्यासी न पाहे दृष्टी. रामकृष्ण उच्चार अनंत राशी तप पापाचे कळा पळती पुढे. हरी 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 मंत्र हा शिवाचा म्हणती जे वाचा तया मोक्ष. ज्ञानदेव पाठ नारायण नाम पाविजे उत्तम.
निजस्थान. पंधरा. एक नाम हरी दैत्य नाम दुरी अद्वैत कुसरी विरळ जाणे. समबुद्धी घेत समान श्रीहरी शमदमावरी हरी झाला. सर्वाघटी राम देहादेही एक सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी. ज्ञानदेवी चित्ती हरिपाठ नेमा मागियेला जन्मा मुक्त झाले. सोळा. हरिनाम जपे तो नर दुर्लभ वाचेसी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामी उन्मनी साधली तयासी लाधली सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठ झाले प्रपंची निवाले साधू संगे. ज्ञानदेवा नाम रामकृष्ण ठसा येडे दश दिशा आत्माराम. सतरा. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय पवित्रची होय देह त्याचा. तयाचे समयी तपेंद्रला अमोक चिरंजीव कल्पकोटी वैकुंठी नांदे. मातापितृ भ्राता सगोत्र अपार चतुर्भुज नर होऊन ठेला. ज्ञानगुण गम्य ज्ञानदेवा लागले निवृत्तीने दिदले माझे गती. अठरा. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन हरिविण सौजन्य नेणे काही. त्या नरा लादले वैकुंठ जोडले सकळ घडले तीर्थाटन. मनोमागे गेला तो तेथे मुकला हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. ज्ञानदेवा कोळी हरिरामाची जोडी रामकृष्ण आवडी सर्व काळ. भजन. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. एकोणीस. नामसंकीर्तन वैष्णवांची जोडी पापे अनंत कोटी गेली त्याचे. अनंत जन्माचे तप एक नाम सुगम हरिपाठ योग याग क्रिया धर्माधर्म माया गेले ते विलया हरिपाठी. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म हरिविण निम नाही तुझ्या. वीस. वेदशास्त्र पुराण श्रुतीचे वचन एक नारायण सार जग जप तप हरिविण धर्म वाऊगची धर्म व्यर्थ जाय. हरिपाठी गेले ते निवांतची केले भ्रमर गुंतले सुमन सकळी के. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र यमे कुळगोत्र वर्जियेले. एकवीस. काळवेळ नाम उच्चारित नाही दोन्ही पक्ष पाही उद्धारती. रामकृष्ण नाम सर्वदोष हरण जडजीव तारण हरी एक हरिनाम सार जीवा या नामाची उपमा त्या देवाची कोण वाणी. ज्ञानदेवा सांगा झाला हरिपाठ पूर्वजा वैकुंठ मार्ग सोय. बावीस. नित्यनेम नामी ते प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी भक्तिमुक्तीचारी घरी यांच्या हरिविण जन्म तो नरकची पैजाडा यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव कुसे निवृत्तीची जाण गगनाहुनी वाढ नाम आहे. तेवीस. सात पाच तीन दशकांचा मेळ एकतत्वी कळा दावी हरी. जैसे नवे नाम सर्वत्र वरिष्ठ तेथे काही कष्ट न लागती. अजपाजपणे उलट प्राणांची तेथेही मनाचा निर्धार असे. ज्ञानदेवा तिडे नामे विण व्यर्थ रामकृष्ण पंथ क्रमी गेल्या. चोवीस. जप तप कर्म क्रिया नेम धर्म सर्वाघटी राम भाव शुद्ध न सोडी हा भाव टाकी रे संदेह रामकृष्ण टाहो नित्य फोडी. जाती वित्त गोत कुलशील मात भजका त्वरित भावयुक्त. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मुनी वैकुंठ भवनी घर केले. पंचवीस. जाणीव नेणीव भगवंती नाही हरी उच्चारण पाही मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा तेथे कळी काळाचा रीग नाही. तेथील प्रमाण नेणवे वेदसी ते जीवजंतुसी केवी कळे. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ सर्वत्र वैकुंठ केले असे. सव्वीस. एकतत्व नाम धोडधरी नामा हरिसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद वाचेसी सद्गत जपादी. नाना परते तत्व नाही रे अन्यथा वाया आणिका पंथा जाशील झणी. ज्ञानदेवा मौन जपमाळांतरी धरोनी श्रीहरी जपे सदा. सत्तावीस. सर्व सुख गोळी साई शास्त्री निवडी रिकामा दगडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया येईल जरा हरिविण. नाममंत्र जप कोटी जाईल पाप रामकृष्णी संकल्प धरुणी राहे. निजवृत्ती हे काढी सर्व माया तोडी इंद्रिया सावळी लपू नको. तिथी व्रती भाव धरी रे करुणा शांती दया पावना हरी करी. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती रे विज्ञान समाधी संजीवन हरिपाठ. अठ्ठावीस. अभंग हरिपाठ सती अठ्ठावीस रचिले विश्वासे ज्ञानदेवे. नित्यपाठ करी इंद्राणी तिरी होय अधिकारी सर्वथा तो असावे एकाग्री सर्व चित्तमनी उल्हासे करुणी स्मरण जीवी. अंतकाळी तैसा संकटाची वेळी हरी त्या सांभाळी अंतरबाह्य. संत सज्जनांनी घेतली प्रचिती आळशी मंदमती केवी तरे. श्री गुरु निवृत्ती वचन ते प्रेमळ तोषल तात्काळ ज्ञानदेव. एकोणतीस. कोणाचे हे घर हा देह कोणाचा आत्माराम त्याचा तोची जाणे. मी तू हा विचार विवेके शोधावा गोविंदा माधवा याची देही. देही ध्याता ध्यान त्रिपुटी वेगळा सहस्त्रदळी उगवला सूर्य जैसा. ज्ञानदेव म्हणे नयनाची ज्योती या नावे रूपे ते तुम्ही जाणा. तीस. नामसंकीर्तन साधन ते सोपे जळतील पापे जन्मांतरीचे. न लागती सायास जावे वनांतरा सुखे येतो खरा नारायण. ठाईचे वैसोनी करा एक चित्त आवडी अनंत आळवावा. रामकृष्ण विठ्ठल केशवा मंत्र हा जपाचा सर्व काळा याविण आणि असता साधन वाहतसे आन विठोबाची. तुका म्हणे सोपे आहे सर्वांहुनी शहाणा तो धनी घेतो तेथे. भजन. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.